नमस्कार शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो दोन हजार बावीसचा चा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे मित्रांनो ज्या पीक विमा मिळाला नाही अशा हा पीक विमा दिला जाणार आहे मित्रांनो हा हजार चा पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि यासाठी किती रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे या संदर्भात काल आपण एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे त्या संदर्भातील ही महत्वपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सब्स्क्राइब केल्याने शेतक चॅनल आवश्यक सब्सक्राइब करा चला जास्त न वेळ घेता व्हिडिओज सुरू करूया तर पहा मित्रांनो उर्वरित सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पंधरा दिवसात रक्कम मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील खरीफ दोन हजार बावीसमधील नुकसान भरपाईची एकूण अनुदन्य रक्कम ही विमा कंपनीकडे जमा विमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्केपेक्षा अधिक असून प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील तरतुदीप्रमाणे अधिकचे रक्कम शासनाकडून उपलब्ध करून घेणे बाकी की आहे विमा कंपनीने जिल्ह्यातील सहा महसूल मंडळातील विमा वितरण ही रक्कम प्राप्त होताच वितरित करण्याचे मान्य केले आहे त्यामुळे सदरी रक्कम लवकरात लवकर विमा कंपनीकडे वर्ग करून पुढील दिवसात शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी दैनंदिन सुरू असून कृषी आयुक्तालयाकडून राज्यासाठी लागणाऱ्या रुपये दोनशे दहा कोटी रकमेच्या मागणीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील तरतुदीप्रमाणे नुकसान भरपाईचे रक्कम जमा झाल्यास विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्के पेक्षा अधिक असल्यास जास्तीची रक्कम राज्य शासन स्वीकारेल आणि जर देह पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम एकूण जमा विमा हप्ता रकमेपेक्षा कमी असेल तर विमा कंपनी हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त वीस रक्कम स्वतः कडेल ठेवेल व उर्वरित हप्ता रक्कम राज्य शासनाला परत करेल अशी तरतूद आहे खरीप दोन हजार बावीस मधील एकूण नुकसान भरपाईची रक्कम जमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्केपेक्षा पेक्षा जास्त असल्याने शासनाकडून अपेक्षित रक्कम विमा कंपनीकडे वर्ग करण्यासाठी दैनंदिन पाठपुरावा सुरू आहे ही रक्कम शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळेल प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनांचा संदर्भ लावता भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप दोन हजार मधील नुकसान भरपाईच्या केवळ पन्नास टक्के नुकसान भरपाई वितरित केली आहे शासन व प्रशासन कठोर कारवाईचे संकेत देता विमा कंपनी तिने उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यास सुरुवात केली आहे या अनुसंगाने राज्यातील व सर्व जिल्ह्यातील मागणी आयुक्तालयामार्फत जमा करून काल शासनाकडे पाठवण्यात आली आहे पुढील दोन आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी प्रयत्न करण्यात येत असून त्या अनुसंगाने सातत्याने पाठपुरावा सुरू आहे म्हणजेच मित्रांनो ही रक्कम शेतकऱ्यांना येत्या आठवड्याभरात खात्यावरती जमा केली जाणार आहे मित्रांनो तुमच्यापैकी कोणाची ई केवायसी बाकी असे तर लवकरात लवकर करून घ्या जेणेकरून ही मदत येण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये मित्रांनो अशा प्रकारे ही माहिती राणा पाटील यांच्या ट्विटर हँडल वरती देण्यात आली आहे तर अशा प्रकारे मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील उर्वरित सहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना ही रक्कम येत्या आठ दिवसात खात्यावरती जमा केली जाणार आहे मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला ला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा धन्यवाद